हे गुन्हेगाराचं उदात्तीकरण करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता, इन्स्टाला टाकता, व्हॉट्सअपला टाकता, स्टेटस ठेवता, ते तुम्ही ठेवायचे नाहीत.
बाबा फोटो
आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगाराचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत. जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती एकशे सात सीआरपीसी, एकशे दहा आहे, तुमच्यावरती तडीपारी आहे, एमपीडी आहे. वेळप्रसंगी जर तुम्ही तसा गुन्हा केला तुमच्यावरती मोक्काप्रमाणे पण कायदे कायदेशीर कारवाई होईल. त्यामुळे मला वाटतंय फार शॉर्टमध्ये या सूचना आहेत आणि तुम्हाला त्या समजले असतील. समजले सगळ्यांना? हातवरती करा, हातवरती करा.
झालं का? निरीक्ष झालं का?
का समजले का?
बाबाची बी तिकडे ते बघ, चेक चालू समोर चष्मा घातलेले ते
नाही समजलं कोणाला? ज्याला नाही समजलं त्याने हातवरती करा.
चेकचा शर्ट, हा मान खाली घातली त्याने. हा.
त्याच्यामुळे हे परत सूचना ह्या लास्टच दिल्या जातील, आता परत सूचना दिल्या जाणार नाहीत. आणि कुठलंही काही रील्स आणि ह्याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारा कुठला व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल. एवढ्याच आमच्या चार पाच सूचना आहेत, तुम्ही ते फॉलो करावं लागतील. ठीक आहे, समजलं? समजलं का तुम्हाला? नाही, ठीक आहे, चलो ठीक आहे. पी I लोक डोजियर फॉर्म भरून घेतले असतील तर यांना पाठ जाऊन द्या.